आज या ठिकाणी मित्रांनो आपण बघत आहोत की 21 TMC पाण्याचा जो दुसरा टप्पा आहे तुळजापूर तालुक्यातील ramdara talav या ठिकाणी आज आपण आवर्जून इथे येण्याचं कारण एवढंच आहे की रामदरा तलावामध्ये गेल्या काही दिवसापासून तिथं एक पत्र्याचा शेड मारून काही अज्ञात लोक तिथं कशाचं सर्वेक्षण कशाचं काम करालेत याचं कुठलंही माहिती तुळजापुरातल्या जनतेला, तुळजापुरातल्या सगळ्या नागरिकांना नाही आहे. त्यामुळं आज आपण ही नेमकं इथं काय चालू आहे हे माहिती घेण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तरी या ठिकाणी पाण्याच्या अगदी मधोमध काही लोक आणि त्यांचं साहित्य घेऊन काही तर करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आमची तुळजापूरचे तहसीलदार बोळंगे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी ह्या गोष्टीचं स्पष्टीकरण तुळजापूर तालुक्याला दिलं पाहिजे की बाबा नेमकं तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये लोक इथं येऊन काय करत आहेत. उद्या जर समजा इथं काय विष बाधा म्हणा, पाण्यात काय सोडण्याचा प्रयत्न झाला तर तो जीवघेणा आहे. त्या अनुषंगानं आम्ही आज मागणी करत आहोत की याचा साक्षमोक्ष आणि याची माहिती प्रशासनानं तुळजापूरला द्यावी ही विनंती आहे. या ठिकाणी आमचे नेते संपर्क प्रमुख सेनेचे अमर परमेश्वर हे देखील आमच्यासोबत आहेत, तरी ते आता आपली भूमिका मांडतील.
आत्ताच नुकतंच राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष महेश चोपदार यांनी जी भूमिका मांडलेली आहे त्याला आम्ही शिवसेना शिंदे गटाचा संपर्क प्रमुख या नात्यानं सहमती देतो. निश्चित तालुका दंडाधिकारी यांनी गांभीर्यानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. परंतु त्याचबरोबर तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये हा परिसर जो तालुक्याचे विद्यमान आमदार भारतीय जनता पार्टीचे राणा जगजितसिंह पाटील यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी मोठा विकास होणार आहे. या परिसरामध्ये या तलावाच्या बाजूला 51 शक्तिपीठ होणार आहेत. 108 फुटाची छत्रपती शिवाजी महाराज यांना मूर्ती या ठिकाणी या टाटाच्या या डोंगरावरती टाटा प्रकल्प आहे, या ठिकाणी शेजारी तिथं 108 फुटाची ती मूर्ती उभी केली जाणार आहे. या तलावाच्या पाठीमागच्या साईडला बगीचा होणार आहे, जे की शेगावच्या साई जो आहे ते गजानन महाराजांचं त्यांचं जे उद्यान आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुळजापूर सुद्धा क्षेत्रातसुद्धा मोठ्या प्रकारचा बगीचा आणि कारंजा असं पूर्ण हा विकसित हा या भागाचा होणार आहे. तुळजापूरच्या वैभवात भर पडली जाणार आहे. तर तुळजापूरवासियांना माझी विनंती आहे की या विकास आराखड्याला विरोध न करता सहमती देऊन तुळजापूरचा विकास साधावा आणि त्याबाबत आमची शिवसेना शिंदे पक्षाची भूमिका राहील की प्रशासनाला सहकार्य करण्याची आणि सर्वांना विनंती आहे की सर्वांनी याला सहकार्य करावं.
हे <clears throat> विकास कामांना या लोकांचा विरोध नाही, परंतु विकास कोणत्या कारणासाठी केला जातोय हे अगोदर स्पष्टीकरण शहरवासियांना मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मांडलेली आहे. न्यूज मराठवाडासाठी डॉक्टर satish mahamuni.